नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय सत्यदर्शन News, जिथे आपण प्रत्येक बातमीचा उलगडा करतो सत्याच्या चौकटीतून आणि मुद्देसूद विश्लेषणाने. आजची बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठ्या वळणांची, ज्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा अधिकृतपणे बळकट होऊ शकते आणि शिंदे गटाला मोठं आव्हान निर्माण होऊ शकतो. मुंबईतून येते ही प्रचंड महत्त्वाची बातमी, जी फक्त राज्याच्या राजकारणासाठीच नाही तर शिवसेनेच्या भवितव्यासाठी निर्णायक ठरणार आहे. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी निवृत्तीपूर्वी घेतलेला निर्णय इतिहासात नोंदला जाणारा ठरला आहे. या निर्णयामुळे शिंदे गटासाठी संकट निर्माण झाले असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जोरदार बळ मिळाले आहे. सर्वप्रथम आपण पाहूया सुप्रीम कोर्टाने काय ठरवलं. कोर्टाने निवडणूक लढवण्यावर 6 वर्षाची बंदी, सर्व आमदारांची अपात्रता आणि पक्षचिन्हावर निर्णायक भूमिका घेतली आहे. या निर्णयाचा परिणाम फक्त शिंदे गटावरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर होणार आहे. गेल्या काही वर्षात शिंदे गटाने अनेक आमदारांना उद्धव ठाकरेंपासून दूर केले, सत्ता सांभाळली, निर्णय घेतले. मात्र आज परिस्थिती बदलताना दिसतीये. उद्धव ठाकरेंच्या रणनीतीची ताकद याच निर्णयात दिसून येते. योग्य वेळी करारीपणा दाखवून त्यांनी पुन्हा एकदा राज्यातील राजकारणाचे सूत्र आपल्या हातात खेचले आहे. शिंदे गटासाठी ही परिस्थिती गंभीर आहे, कारण दिल्लीतील भाजपच्या हालचालींनंतर शिंदे गटावर दबाव वाढत आहे आणि त्यांच्या नेत्यांमध्ये मतभेद दिसू लागले आहेत. सामनामध्ये नोंदलेल्या दाव्यानुसार 35 आमदार आणि 4 खासदार लवकरच गट सोडण्याच्या तयारीत आहेत. यामुळे शिंदे गटाची स्थिती ढवळून निघालेली आहे. उदय सामंतसारखे नेते शिंदे गटापासून दूर जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली आहे. जर ही अपात्रता लागू झाली तर पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंच्या हाती जाईल आणि शिंदे गटावर कायमची निवडणूक लढवण्याची बंदी लागू होऊ शकते. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना कायदेशीर आणि राजकीय दोन्ही बाजूंनी अधिक मजबूत झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय समीकरण पटकन बदलत आहे. शिंदे गटाचा खेळ आता काही महिन्यांचा उरलेला आहे आणि ठाकरे गटाची शिवसेना अधिकृतपणे राहण्याची शक्यता दिसत आहे. याचबरोबर भाजप देखील या बदलत्या समीकरणाकडे रणनीतिक दृष्टिकोनातून पाहत आहे. शिंदे गटाच्या माध्यमातून आपला प्लॅन राबवण्याचा प्रयत्न चालू आहे. मात्र सुप्रीम कोर्टाचा निर्णय उद्धव ठाकरेंच्या बाजूने गेला तर भाजपाला देखील नवीन रणनीती आखावी लागणार आहे. राजकीय विश्लेषकांचे मत असे आहे की जर 16 प्रमुख आमदारांना अपात्रता लागू झाली तर संपूर्ण समीकरण बदलून जाईल, पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंच्या हाती जाईल आणि शिंदे गटावर निवडणूक लढवण्यास कायमची बंदी लागू होईल. शिवसेनेच्या विजयामुळे राज्यातील राजकारण एका नव्या टप्प्यात प्रवेश करेल आणि उद्धव ठाकरेंचा आवाज पुन्हा एकदा राज्यभर कानाकोपऱ्यापर्यंत पोचेल. उद्धव ठाकरेंच्या रणनीतीचे आणखी एक महत्त्वाचे अंग म्हणजे आपल्या नेत्यांना योग्य वेळी समजावणे आणि योग्य निर्णय घेणे. गेल्या काही वर्षात शिंदे गटाने अनेक नेत्यांना फोडाफोड करून सत्ता सांभाळली होती, पण ठाकरे यांनी योग्य वेळी करारीपणा दाखवून परिस्थिती आपल्या बाजूने खेचली. आता याच परिणामामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप जाणवायला लागला आहे. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी घेतलेला निर्णय फक्त महाराष्ट्रातील राजकारणावरच नाही तर राज्यातील राजकीय स्थैर्यावरही परिणाम करणारा ठरला आहे.
त्यांनी दिलेल्या कठोर निर्णयामुळे काँग्रेसचे आणि अन्य पक्षांचे आमदार अपात्र ठरले, ज्यामुळे पक्षाशी बैमानी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे प्रेसिडेंट तयार झाले. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात शिंदे बंडाला पुन्हा एकदा लक्ष वेधले गेले आहे. सुरुवातीला शिंदे गटात फक्त 16 आमदार होते, जे गटासोबत गेले. उर्वरित आमदार 24 तासांनी सामायिक झाले. त्यामुळे या 16 आमदारांची पहिली हालचाल फूट पाडण्याची सुरुवात मानली जाते आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार त्यांच्या अपात्रतेची कारवाई अनिवार्य आहे. राजकीय समीकरण आता स्पष्टपणे उद्धव ठाकरेंच्या बाजूने झुकत असल्याचे संकेत दिसत आहेत. जर त्या 16 आमदारांना अपात्रता लागू झाली तर पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंच्या हाती जाईल आणि शिंदे गटावर निवडणूक लढवण्यास कायमची बंदी लागू होईल. शिवसेनेच्या विजयामुळे राज्यातील राजकारण एका नव्या टप्प्यात प्रवेश करेल आणि उद्धव ठाकरेंचा आवाज पुन्हा एकदा राज्यभर कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, या सर्व घडामोडी पाहता महाराष्ट्राचे राजकारण आता एका निर्णायक टप्प्यात आहे. सुप्रीम कोर्टाचे निर्णय, शिंदे गटाच्या नेत्यांची हालचाल, भाजपची रणनीती आणि उद्धव ठाकरेंची रणनीती या सर्व घटक एकत्र येऊन राजकीय समीकरण बदलत आहे. पुढील काही दिवस राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे असतील. शेवटी मित्रांनो, जर सुप्रीम कोर्टाचा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने आला तर शिवसेना पुन्हा अधिकृतपणे त्यांच्या हाती जाईल आणि राज्यातील राजकीय सूत्र पूर्णपणे बदलणार आहे. राज्यात नवं राजकीय समीकरण तयार होत आहे आणि त्याचा निकाल अगदीच जवळ आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सुप्रीम कोर्टाच्या ऐतिहासिक निर्णयानंतर आज महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी मोठी हालचाल पाहायला मिळाली आहे, कारण शिंदे गटातील अनेक नेत्यांनी दिल्लीचा मार्ग धरल्याची माहिती समोर आली असून भाजप नेतृत्वासोबत अत्यंत गोपनीय बैठक होणार असल्याचे सांगितले जात आहे. या बैठकीत अपात्रतेनंतर सत्तेतील बदल, आगामी निवडणुकांची तयारी आणि पर्यायी नेतृत्वाचा शोध अशा गंभीर मुद्द्यांवर चर्चा होणार असल्याचे राजकीय सूत्रांचे म्हणणे आहे. त्याचवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर अधिकच मजबूत होत असून सामना माध्यम समूहाने दावा केला आहे की शिंदे गटातील 11 ते 14 आमदारांनी निकालानंतर तातडीने उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला असून स्वतःच्या राजकीय भवितव्याबाबत ते चिंतेत आहेत. मुंबईत मुख्यमंत्री कार्यालयातून सरकार स्थिर असल्याचा दावा केला जातो आहे, पण प्रत्यक्षात अनेक आमदार संपर्कातून बाहेर आहेत. काही मंत्री मुंबईतील बैठका टाळत आहेत आणि शिंदे गटाच्या गोटात अनिश्चितता एवढी वाढली आहे की सत्तेची नौका डळमळीत झाल्याचेच दिसत आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरेंनी मध्यरात्री घेतलेल्या गुप्त बैठकीत तीन मोठे निर्णय घेतले, ज्यात पहिल्या 16 बंडखोर आमदारांवरील कारवाई, पक्षचिन्ह परत घेण्यासाठी उच्चस्तरीय तयारी आणि राज्यभर रिलॉन्च शिवसेना मोहिमेचा आरंभ या गोष्टींचा समावेश आहे. भाजप सध्या शिंदे गटावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असला तरी पक्षचिन्ह जर उद्धव ठाकरेंकडे गेले तर आगामी निवडणुकांवर मोठा परिणाम होण्याची भीती त्यांच्याही गोटात व्यक्त केली जात आहे.
राजकीय तज्ज्ञांचे मत आहे की पुढील 3 दिवस हे महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणाचे भविष्य ठरवणारे ठरणार आहेत, कारण कोर्टाचे पुढील आदेश, अपात्रतेवरील अंतिम प्रक्रिया आणि शिंदे गटातील अंतर्गत तणाव या सर्व गोष्टी एकत्र येऊन राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप घडवू शकतात. संपूर्ण महाराष्ट्राची जनता आता एकाच प्रश्नाचे उत्तर शोधते आहे, सरकार टिकणार की जाणार? कारण कालचा निकाल फक्त सुरुवात होती आणि आजचं वातावरण सांगते की खरी त्सुनामी अजून बाकी आहे. या साऱ्या घडामोडींमध्ये महाराष्ट्राचं राजकारण एका निर्णायक वळणावर उभं आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल, शिंदे गटातील हालचाल, उद्धव ठाकरेंची रणनीती आणि भाजपची चिंतन बैठक या चारही गोष्टींचा संगम येत्या काही दिवसात मोठा राजकीय उलथापालथ घडवून आणू शकतो. जनतेच्या मनातही प्रश्नांची गर्दी वाढली आहे. सरकार टिकणार की पडणार, पक्षचिन्ह कोणाकडे जाणार, बंडखोर आमदारांचा काय निर्णय होणार आणि राज्याचा राजकीय नकाशा कसा बदलणार? एका बाजूला शिंदे गट अनिश्चिततेच्या दरीत उभा आहे, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे गट नव्या उमेदीने आणि नव्या आत्मविश्वासाने पुढे सरकतोय. महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच अनपेक्षित राहिलं असलं तरी यावेळी मात्र इतिहास लिहिला जाणार आहे आणि त्या इतिहासाची प्रत्येक ओळ राज्याच्या भवितव्यावर परिणाम करणारी ठरणार आहे. पुढील काही तास आणि काही दिवस हेच ठरवणार की सत्ता कोणाच्या हातात राहील आणि महाराष्ट्राचा राजकीय अध्याय पुढे कोणत्या दिशेने वळणार. आणि मित्रांनो, सत्यदर्शन News तुमच्यासाठी हा सगळा प्रवास अगदी तसाच निर्भीड आणि निष्पक्षपातीपणे उलगडत राहील.